अपघाती मृत्यूला निमंत्रण देणारे शहरातील बंद सिग्नल्स, बंद CCTV कॅमेरे तातडीनं सुरू करा, महामार्गाच्या धर्तीवर गतिरोधक बसवा, अशी मागणी माजी आमदार नरसय्या आडम मास्तर यांनी पालिका आयुक्तांकडे केली आहे.
शहरात रस्त्याच्या दुतर्फा अतिक्रमण आहेत. यामुळं अनियंत्रित आणि बेजबाबदार वाहतुकीचं प्रमाण वाढलंय. याचं प्रमुख कारण स्मार्ट सिटी आणि विकसनशील शहरातील निकषाप्रमाणे रस्त्यांची गुणवत्ता, दर्जा नाही. राज्यमार्ग आणि राष्ट्रीय महामार्गाचं शहरांतर्गत मुख्य रस्त्यांना जोडल्यानंतर केल्या जाणाऱ्या वाहतुकीच्या नियमांचे चिन्हांकन आणि निर्देशाचे फलक बऱ्याच ठिकाणी दिसत नाहीत. सर्वात महत्त्वाचं म्हणजे वाहतुकीला शिस्त लावण्यासाठी रस्त्यातील दुभाजकांची दुरवस्था, आवश्यक त्या ठिकाणी गतिरोधकाच्या नियमाप्रमाणे गतिरोधकांचा अभाव, चौका चौकातील बंद अवस्थेतील सिग्नल, बंद अवस्थेतील CCTV या सर्व बाबींमध्ये समन्वयाचा अभाव, यामुळे शहरात अपघात आणि अपघाती मृत्यूची मालिका अद्याप सुरूच आहे, अशी चिंता माकपचे ज्येष्ठ नेते माजी आमदार कॉम्रेड नरसय्या आडम मास्तर यांनी व्यक्त केली. सोलापूर महानगरपालिका आयुक्त तथा प्रशासक शीतल तेली उगले यांना ज्येष्ठ नेते माजी आमदार कॉम्रेड नरसय्या आडम मास्तर यांच्या नेतृत्वाखाली शिष्टमंडळाद्वारे निवेदन देण्यात आलं. या शिष्टमंडळात माकपचे जिल्हा सचिव advocate M S Shaikh, comrade Yusuf Shaikh major, advocate Anil Basam, comrade William Sasane, comrade Daud Shaikh, comrade Naresh Dugane आदींची उपस्थिती होती.
या वर्षामध्ये जवळजवळ 6 ॲक्सिडेंटमध्ये माणसं मेले, त्या 4 शाळेचे विद्यार्थी आहेत आणि दर वर्षाला अपघाताची मालिका झालेली आहे. ती रस्ता नसून एक मृत्यूचा रस्ता तयार झालेला आहे. तरी सकाळी आम्ही पोलीस कमिशनरला भेटलो, आता कलेक्टरला भेटलो, परवा दिवशी आपल्या महापालिकेच्या आयुक्तांना भेटलो. जर एका महिन्याच्या आत या अपघातासंबंधी सरकारने उपाययोजना केली नाही, प्रशासनाने उपाययोजना केली नाही, तर प्रचंड आंदोलन आम्ही उभं करण्याचा निर्णय घेतलेला आहे. इतकंच नाही, ज्या पद्धतीनं विजापूरचा रस्ता तुम्ही बाहेरनं घेऊन गेलात त्यामुळे बरेचसे अपघात आज गावाच्या बाहेरनं गेलेला, परस्पर विजापूरला जातात गाड्या, त्या मार्गे बँगलोरला जातात. तर हैदराबाद विजापूर होणं हे अत्यंत गरजेचं असताना त्यासंबंधी अजून सरकारचे डोळे उघडलेले नाही आहे. आम्ही महिनाभर सरकारला मुदत देत आहे. याच्यामध्ये ताबडतोबीनं सिग्नलची दुरुस्ती, रस्त्यावर तुम्ही स्पीड ब्रेकर एक न बसवता सलग 7-8 स्पीड ब्रेकर बसवा, त्याच्यावर मर्यादा येईल आणि कोणत्याही परिस्थितीत जड वाहनं महाल वाहतूक करणारे त्या रस्त्यावरनं बंदी घाला अशी आमची मागणी आहे. प्रशासन विचार करतो असं म्हणलेलं आहे. महिनाभर वाट बघतो, नाही झालं तर आम्ही आंदोलनाला सुरुवात.